सतरामध्ये या ठिकाणी सुंदर गाडी पाहिली. घरचा साथ पाहिला, उजवीला शंकर पाहिला आणि डावीला या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी आणि भैया ड्रायव्हरने त्याबद्दल या ठिकाणी भैया शेळके यांच्याकडून या ठिकाणी भैया ड्रायव्हरला पाचशे रुपये बसवले आणि समालोचन करताना पाचशे रुपये बसवले असल्यामुळे पूर्व धन्यवाद. भैया.
व्हेरीफाय कर ना. नंबर कुठला बरोबर आहे का?
शिवाजीराव अजून जोरात एकदा राऊंड मारा जरा.
नंबर बदला की मग कुठला नंबर आता?
हा ना, हा ना, जाऊ दे मागे. एक नंबर, एक नंबर.
मथुर गेला खाली वीस मध्ये. मथुर गट क्रमांक वीस मध्ये मथुर आहे.
बॅरिकेड कुठे, माणूस कुठं आला बघा. सुये थोरात आपण या ठिकाणी आपल्याकडे चिट्टे पुढचे लोट करायचे. सुये थोरात अंदरवाडीकर आपण या ठिकाणी या. अठरा सोळा या मैदानातला गाड्या सोळा झेंडूवाले बापू अठरा सोळा
लई काय ते किवळ मैदान लाईव्ह रे.
अठरा सुटला या मैदानातला. कोण कुठं तासात पोहतोय बघा. पोहतोय. तीन गाड्या या ठिकाणी बघा कशी लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर.
हा मोबाईल जरा लवकर व्हॉट्सअप कर, व्हॉट्सअप कर लवकर. युट्यूब काढ पहिला.
ऐका, निकाल डीजे वाल्याला पकड म्हणाव, त्याला पकडा निकाल, आम्ही निकाल पकडला डीजे वाला म्हणा, तू एकटं निकाल पकड सगळं.
कोण कोण आलाय?
हा डीजे वाला निकाल पकडा, इकडे पंचा निकाल दिला, फुकट पकडा तो निकाल.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी आणि तुझ्या प्रसारा शिरीषभाऊ खोपडे पुणे या गाडीचा एक नंबर आला. मालकाचा चालकाचा अभिनंदन.
वळवा एकोणीस वळा माग पस्तीस आहे का बायाचं बक्षीस द्या. पस्तीस मध्ये का खंडोबा पोचला पस्तीस प्रसन्न आंबोडे पस्तीस श्रीनाथ पोचला बाप्पा आंबेकर जगदीश बाप्पा शिंदे उभी देवाची पस्तीस मध्ये चार लाख सागर तालुके आर I S group किंवा गाड्या सुटल्या एकोणीस सुटल्या. पस्तीस मध्ये पाच लाख गावदेव प्रसन्न वीरा शिवाजी पाटील पडलेगाव पस्तीस मध्ये सहा रोजवीर मानेवाल्याची वाडी आणि पस्तीस मध्ये सातला पस्तीस मध्ये सातला शंकर पाटील गोटखिंडी हा या मैदानातला गट क्रमांक पस्तीस.
निसराळे गावचे माजी सरपंच, युवा नेते, युवा उद्योजक राहुल गायकवाड यांच्या या ठिकाणी मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
करणं बंद पडलेत, भोग बंद पडलेत खालचं.
गाडी क्रमांक पस्तीस वीरा खंडोबा दोनला वरदादेवी प्रसन्न आंबवडे खुर्द नेरे दरे तुला श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर जगदीश बापू शिंदे वेळी चारला सागर साळुंखे आर एस ग्रुप किवळ पाचला गावदेवी प्रसन्न विहान शिवाजी पाटील पडलेगाव सहाला वज्रेश्वर प्रसन्न महेश मोने वाणेश्वरी आणि सातला शंकर बापू पाटील गोटखिंडी आगर क्रमांक पस्तीस आहे.
जातील असेल मागे या खालच्या
शिवाय दंडे सरपंच निनाम या ठिकाणी या मैदानामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल, एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावली गाडी सुरेश तात्या फौजी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली, सोन्याची गाडी. ए पलीकडे गेले, बावीस खाली गेला. अठ्ठावीसचे बैलगाडी मला गाड्या झुपा ते अठ्ठावीस वाले गाड्या गेलाय.
पंच एकाने इकडे या, यांचं म्हणणं आहे का सुभा एकाने तर पाठव.
जरा लाईव्ह सोडले रे.
लॉबी टेस्टला निकाला पलटीला बाद आहे, निकाली पंच घेऊन या- यायला लागले होतं. हा या इकडं.
अहो हे प्रेक्षकाला कुठं आळा बसणार का? प्रेक्षक कुठं मैदानात आत आलाय बघा.
वया वीस एक नंबर तासातले पुढे गेले.
मथुर मध्ये मथुर.
यांचा या ठिकाणी सन्मान.
बावीस खाली अठ्ठावीस वाले गाड्या झोपायला, अठ्ठावीस वाले गाड्या झोपायला, चौतीस वाले गाड्या झोपण्या जरा
गाड्या सोडा. वीस सोळा झेंडेवाले बापू, सोळा वीस सोळा सोळा पुष्पा वीस सुटतो या मैदानातला.
लॉक करू
डोळ्याचं पारणं फिटणारा या मैदानातला वीस सुटतोय.
एक मिनिट, युट्यूब काढू.
लढत पहिला मिळणार आहे.
वीस मध्ये एकला अडवली कल्याण, दोन ला निरा, तीन ला कामेरी, चार ला वाघेरी, पाच ला मसूर आणि सहा ला छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी, अडवली कल्याणकरांची गाडी.
आता मल्हार आणि सोन्याची सुंदर अशी गाडी पाहिले. त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी तीनशे रुपये बसले, समालोचक दोनशे रुपये बसले. तसंच या ठिकाणी ड्रायव्हरला या ठिकाणी शंभर रुपये बसवले, त्यांच्याकडे घेऊन जा आणि समालोचकाचा शंभर रुपये बसला. आपला मला धन्यवाद.
कराड उत्तरचे
अहो प्रेक्षक मागे सरणार का कमिटी? बापू गाड्या सोडू नका, बापू खाल्ल्या गाड्या सोडू नका. माणसं जोपर्यंत मैदान सोडत नाहीत तोपर्यंत गाड्या सोडू नका.
सर, मगाशी तात्यांनी जी अडचण सांगितली ती ही अडचण आहे.
गाड्या सोडणारा प्रेक्षक बाहेर आल्याशिवाय गाड्या सोडू नका. अय सुभाष भाऊ, रोहित भाऊ, बघा काय होते.
अहो ते पडे मैदान प्रेक्षक कुठे आहे बघा ते. काय नाही वरड, तुला काय वरडायचं ते आम्ही ऐकत नाही, परंतु दोस्त या ठिकाणी वरडणार तोंड दिसतो, कुणा कुणाला तोंड द्यायचं नाही.
आणि लक्षात घ्या प्रेक्षक वर्ग, तुमच्यामुळे जर ती गाडी लागली त्या गाडीला निकाल नाही. आणि या ठिकाणी अठरा गाड्या सुटल्या सुटला या मैदानातला वीस पडतो. वीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. पलीकडे लखन सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि लखनची गाडी अतिशय सुंदर.
आता निकाली पंच या बैलगाडी मालकाचं म्हणणं काय बघा. निकाली पंच या बैलगाडी मालकाचा अवकाश पुढे बघा प्रवीण शेठ, बघा प्रवीण शेठ आहेत पुढं जावा ती प्रवीण शेठकडे जावा. ते काय म्हणतात त्यांचं म्हणणं आहे का?
मध्ये थोडीशी मिस्टेक झाली पंचांची. दोन नंबर तासाला निकाल दिला आणि एक नंबर तासाला निकाल दिला जातो अठराचा. मग एक वर धावली गाडी संत आरवी या गाडीला निकाल दिला जातो अठरा.
या वीसचा निकाल द्या. एकवीस वाला
निमित्तानं हेळगावचे युवा नेते सन्मान्य श्रीकांत पाटील आपण या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मनोज या विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख आदरणीय मनोज दादा, सरकार क्षेत्रात शेतकऱ्यांशी नाळ असणारा नेतृत्व म्हणजे मनोज दादा घोरपडे. या वाढदिवसाच्या निमित्तानं दुसरं पर्व या ठिकाणी होता. गेल्या वर्षी सुंदर अशी शर्यत संपन्न झाली आणि शेतकऱ्यांनी केलेलं सहकार्य, बैलगाडी क्षेत्रातील तमाम बैलगाडी मालक चालक पैलवान मंडळी वस्ताद मंडळींचं मिळालेलं योगदान आणि याच योगदानाच्या माध्यमातून याही वर्षी दुसरं पर्व. इको कमी कर दादा, इको नको करू.
माग एकवीस वर आहे. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक वर धावलेली गाडी बादरानाथी प्रसन्न निळेश्वर वडोली या एक नंबरला उजवील गाडी चार.
झाली. गटपास मथुर आणि लखन गटपास.
हुजरा पाला कुमारी कुमार रणवीर राहुल बाग पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथुर पाला. आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाला. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि लखनची गाडी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.
अहो संयोजक मंडळी, प्रेक्षक बाजूला घ्या. मैदान बेशिस्त वाटायला लागले, खाल्ल्या गाड्या सुटायला लागले. प्रेक्षक कुठं आहे बघा. हे एक नंबरचं तर तासच दिसेना झाले. अय माणसं हो.
निखिल अशेर यांच्याकडे आता सुंदर अशी गाडी आणली मथुरची. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशे रुपये बक्षीस आहे. आपल्या वाटेगावच्या पोराला पाचशे दिले बघा, तो काटकोडा घेऊन गेला.
एकवीस सोळा.
निखिल भाऊ महेर यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षालो आणि समालोचन करताना पाचशे रुपये बक्षालो.
एकवीस सोळा. बावीस पळून आला की सगळे राहिलेले लॉट काढले जातील. एक गट खाली आहे. बावीस पळून आला की सगळे राहिलेले लॉट काढले जातील. सोळा झेंडेवर एकवीस सोळा आणि बावीस पळून अठ्ठावीस पळून आला की चौतीस सात आला पाहिजे. गाड्या झुपायच्या मागाला लागा. सोळा बापू गाड्या सोडा. आवाज पर्याय बसले प्रेक्षक उठू रेषेच्या बाहेर काढा.
मथुर गट मथुर आणि लखन गट क्रमांक वीस मध्ये.
गारू मेसेज बघ.
हा निकाली पंच
कसला
अनिल भाऊ, अनिल भाऊ. कराड उत्तरचं अठराचं काय झालं ते यांना सांगा. आणि दोनला निकाल दिला होता त्यांचं दोन नंबर वाले आले त्यांना सांगा काय झाले ते. हा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मंडळातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू आहे. एकूण चार गाड्या पळतात, चार गाड्याचा रणसंग्राम. एक बाद झाला, दोन बाद झाला, इकडे दोघाचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाडी पळते आड्या हडपसरकर आणि पर्याल जाधववाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
बैलगाडी क्षेत्रातला सारथी म्हणून काम करणारे चिवळा डवाड माळशिरसकर.
या ठिकाणी कार्तिक राजे घोरपडे कोरेगाव याच्यावर या ठिकाणी किशोर ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी आणली. त्याबद्दल या ठिकाणी अक्षय घोरपडे कोरेगाव याच्यावर किशोर ड्रायव्हर ऑनलाईन पाचशे रुपये बक्षीस झाले. आपला मोबाईल चेक करा.
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल. तास क्रमांक दोन वर गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
माणिक माणिक
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आयोजन नितीन शहर हडपसर पुणे याचा या ठिकाणी बावरा आणि उजव्या पाहला कोनेर
अय.
सुंदर गाडी.
खेळकराचा माई गाडी सीमेला पात्र. सुंदर असं आयोजन नियोजन मित्र परिवार याच्यावर सुंदर असं या ठिकाणी आयोजन नियोजन होतं. गाडी क्रमांक बावीस सुटतो.
धन्यवाद. झाली आलोच्या नितीन सेवाळे आबा गाडी पाहिली. या बैलगाडी क्षेत्राला योगदान देणारे व्यक्ती.
आबा म्हणजे एक शांत आणि संयमी व्यक्तिमत्व. या बैलगाडी शर्यतीला या मनोज दादा घोरपडे युवा मंचाच्या वतीनं कराड उत्तर केसरी दुसरं जात. मातीमध्ये भारतीय जनता पार्टी लोकसेवेचा वसा जोपासणारा आणि सहकार क्षेत्रातलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे मनोज दादा घोरपडे. मान साखर कारखान्याच्या माध्यमातून देणार आणि खऱ्या अर्थानं तरुणाईच्या हाताला काम मिळावं म्हणून योगदान देणारं व्यक्तिमत्व या भागाच्या विकासाचं स्वप्न पाहत आहे आणि शेतकऱ्यांना पाठबळ देतात.
गाडी क्रमांक बावीस सुटतोय आणि बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, लॉबी टचला निकाल आहे, तासातनं बैल पळत आला तरी निकाल आहे, पलटीला निकाल आहे, हा महत्वाचा नियम समजून घ्या. चला बावीस सोडा, हा सुटला.